माझ्याच आयुष्यात एवढं असं Confusion सुरू आहे सध्या. पाहिजे म्हणजे पाहिजेच असं ठरवून गेली होती जाताना मी. नमस्कार आणि welcome to the new vlog of the Tanaya Nikhil. मी तनया तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर सकाळी सकाळी लवकर उठून सगळं आवरलं आहे. आपल्या घरात जी असते ती मजाच असते. तर सगळं छान आवरलं आहे. सखी झोपली तोपर्यंत देवपूजा करायची आहे, कारण आज प्रॉपर देवांना आंघोळ वगैरे घालून म्हणजे घासून वगैरे तसं करायचं आहे. कारण आज ना ह्या महालक्ष्मी ज्या आहेत, ज्या मी याच्या दिवशी घेतल्या होत्या, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घेतल्या होत्या, त्यांची पण स्थापना करायची आहे. त्यांची पूजा प्राणप्रतिष्ठा वगैरे केली. त्याच दिवशी गुरुजी आले होते, त्यांच्याकडनं प्रॉपर पूजा करून घेतली. पण त्यांना आता माझ्या घरी ठेवायचं आहे. तर छान मस्त अभिषेक वगैरे करून ठेवायचं आहे.
तर सगळ्यात आधी मला देवपूजा करायची होती, पण तेवढ्यात सखी उठली.
सखी झोपली तोपर्यंत पटपट हे सगळं कामं आवरायचं आहे.
सखी उठली की आधी स्वयंपाकाचं बघावं लागतं.
सो आधी ते आवरते आणि मग व्लॉग कंटिन्यू करते.
तर म्हटलं पटपट पटपट जे जे आहे ते आवरून घेऊयात. असं पण मला देवपूजेला बऱ्यापैकी वेळ लागणार होता. तर म्हटलं ठीक आहे, आजच्या दिवस जरा लेट करूयात देवपूजा, पण सगळं नीट सोयीनुसार करूयात. निखिलला पण थोड्या कामासाठीच ऑफिसला जायचं होतं थोड्याच वेळासाठी, तर म्हटलं तो पण जेवून जाईल. त्याच्यामुळे पटपट पटपट आधी स्वयंपाक करून घेतला, तो साईडला घेतला आणि मग मी देवांचं जे काही करायचं होतं ना ते सगळं छान रीतीने केलं.
तर अशी छानशी पूजा मांडून झाली. अष्टगंध सांडलाय माझा थोडा, तो मी आवरून घेते. मेन म्हणजे मला महालक्ष्मींना आमच्या घरात आणायचं होतं, तर मी त्यांना घेऊन आली आहे आणि मस्त दिसतोय माझा हा कोपरा. नवीन घरात छान मोठं असं देवघर करणार आहे मी. इथे जेवढं आहे तेवढं सगळं असं प्रसन्न करणार आहे सगळं. सो मस्त दिसत आहे. थोडी देवांच्या जागेंची ॲडजस्टमेंट करावी लागेल मला हळूहळू, अजून ते सुचत नाही आहे, पण करेल, नाही तर मग मोठा चौरंग वगैरे ठेवूनच करेल. आणि तुम्हाला हे थोडं मजाकचं वाटेल, बट हे बघा ॲमडॉक्सचा शिक्का आहे हा. निखिलची फर्स्ट कंपनी होती ती. तर येस, निखिल ॲमडॉक्समध्ये होता जवळजवळ 9-10 वर्ष तो ॲमडॉक्समध्ये होता. आणि त्याचं असं म्हणणं आहे, मला जे काही नॉलेज मिळालं किंवा जी काही माझी थोडीफार प्रगती झाली आहे त्यात ॲमडॉक्सचा खूप मोठा हात आहे. त्यामुळे तो शिक्का त्याला कधी मिळाला आहे कधी नाही माहीत नाही, बट तो आमच्या देवारात तसाच असतो. <laughs> तर ॲमडॉक्सचा शिक्का, सुपारी, नाणं माझ्याकडनं इकडे तिकडे गेलं आहे, ते मी शोधून ठेवते. तर असं छान वाटतं आहे. आणि ते देव वगैरे घासून झाल्यानंतर ना मला माहीत नाही, मला अशी कणसळ येते, रांगोळी, पितांबरी, भैया पावडर पण असं दातात असं काहीतरी अडकल्यासारखं होतं. त्यामुळे शक्यतो मी खूप जास्त असं जोर लावून वगैरे नाही करत, पण ते केल्यानंतरही आज मला झालं होतं कधी कपडे चेंज करते मी, मला ते असं चुरचूर चुरचूर टाईप होतं, माहीत नाही काही जणांना येत असेल, आमच्याकडे कणसळी म्हणतात त्या गोष्टीला. त्यामुळे ड्रेस चेंज केला, बऱ्यापैकी जुना ड्रेस घातला आहे. 2 दिवस राहिले आहेत, 2 दिवसानंतर ट्रेनर येणार आहे आणि सगळे वाईट हाल सुरू होणार आहे माझे आणि मला करायची माझी जर्नी छानशी. सो बघूयात गुरुवारपासून सगळं महाराजांच्या वारापासून सगळं छान छान होऊ देत. अँड येस, बाकी कसं कसं काय काय होतं ते पण पुढे कळेलच.
हो, चला चला चला.
तर पापा गेला होता ऑफिसला आणि येताना दिवाळीचं गिफ्ट घेऊन आलाय. पण काय याच्यात निखिल?
ये बघू ना आता खोलून.
सकू गिफ्ट माझं आहे,
सखीच आहे,
मम्माचं आहे.
सखीच आहे.
सकूचे केस कापावेच लागणार आहेस थोडं वाटतंय.
चला, खोला चला.
काय काय मला दे ना, मला बघू दे ना शकू. सो मस्त गिफ्ट आलंय. होप सो माझ्या काहीतरी कामाचं असावं. खोल रे पटकन. तुझ्या कंपनीचा लोगो गेला तर चालेल ना? खोल ना पापा. ए सखी शर्ट खाली घे, फटका देईल मम्मा. चल हे गिफ्ट खोलायला मी खूप एक्सायटेड असते. आता आपल्याला काही जॉब बीब नाही भाऊ असं काही यायला.
काय?
काय हॅपी दिवाळी. खोक्यात खोक.
हो शिट,
ओ हो हो हो, हे काय? थांब थांब बेटू. बोरोसिलचा ज्युसर आलाय निखिलला. अच्छा, आणि ते काय?
ते पण चेक करायचं.
हे माझं आहे. तिला चावीचं पडलंय. चला हे तर काहीतरी कामाचं आलंय. मला माझ्या बांगड्या एक दोन जणांना खूप आवडल्या. मी पण ठेवल्या दिवाळीच्या, कारण त्या छान दिसत आहेत. हे जरा बघते मी कसं कसं काय काय. अगं थांब ना.
ओ हो,
काय हे काय?
कॅन्डल आहे हे, काय दिवा असेल हा.
दिवाळीनंतर आलाय तो आपल्याकडे. हा दिवाच आहे. ए तू पटपट पटपट दे रे चांदोरे, तू किती हळूहळू करतोयस.
हे कॅन्डल आहे.
मस्त आहे पण.
हे पण I guess ते वॅक्सच असणार, कॅन्डलच असणार आहे. स्किन साठी लव्हेंडर ब्लिस बॉडी बटर.
ओ वाव. आणि ह्या साईडला चॉकलेट बिकलेट द्यायचे रे त्यांनी.
हे पण तेच आहे I guess. Salt.
Finish finish. तर पापाला असे छानसे गिफ्ट मिळालेत.
अजून काहीतरी, हे पण तेच आहे.
ओके ओके, सगळं माझं आहे सखी. सगळं सखीचं आहे बघा. तो मी व्हाईट चट्टा म्हणत होती ना, ते या प्रकारे म्हणत होती. मग इथे आल्यापासून आम्ही व्हाईटने आम्ही रेड रेड होत चाललोय. बॉक्स मस्त आहे निखिल, पण ते माझ्याकडे काय.
काय सर ना तुला दाखवतो ना मी राणी, एक मिनिट तुला दाखवतो ना.
पापा खोलतोय ना,
हे बघ.
याच्यात तुला काय कळतंय सखी? सखू झालं उद्घाटन सकू. तर मागच्या काही दिवसांपासून तुमची कंप्लेंट होती की ताई तू अशी 1 to 1 आमच्याशी बोललेली पण नाही आहेस किंवा ब्लॉग्स जे आहेत ते पण रेग्युलर नाही येते. तर माझ्याच आयुष्यात एवढं असं कन्फ्युजन सुरू आहे सध्या की फोन उचलून काहीतरी लगेच शूट करूयात असं होतच नाही आहे. एक मागचा तर महिनाभर सासर माहेर चालू होतं माझं, तर थोडी थोडी रिलॅक्स होती, खूप नाही, थोडी रिलॅक्स होती. इथून जेव्हा गेली होती ना तेव्हा मस्त माझ्या सगळ्या नोट्स सोबत घेऊन गेली होती की आता घरी चालली आहे ना, आता तर अभ्यास करायचा म्हणजे करायचाच, दिवाळीनंतर जॉब हातात पाहिजे म्हणजे पाहिजेच असं ठरवून गेली होती. जाताना मी पक्का ठरवून गेलेली होती. पण मी तिथे जाऊन पुस्तक उघडलंही नाही. म्हणजे माझ्या आता नोट्स मी अशा त्या बॅगमधून सुद्धा बाहेर नाही काढल्या. एका पॉईंटला ना मी खूप फ्रस्ट्रेट व्हायला लागली. I don't know मी तुमच्यासोबत का शेअर करते, पण करते, म्हणजे मी रिअल रिझन सांगते. तर कसं होतं ना, मी तुम्हाला आधी पण सांगितलं की याआधी मी जॉब करत होती तो फक्त पैशांसाठी करत होती, की मला ती 30 तारीख खूप मेन होती की बाई आपल्याला अकाउंटला एक 6 अंकी आकडा पडतोय दर महिन्याला, मीन्स अ लॉट. आता मी त्याच्यापेक्षाही जास्त कमवते आहे थ्रू सोशल मीडिया, तुमची कृपा, माझी मेहनत, जे काही असेल ते. बट स्टील ते कुठेतरी ते एक समाधान मला लागत नाही. त्यात सखी इतकी इतकी जास्त हायपर ॲक्टिव्ह झाली की एखाद्या गोष्टीची 5-10 मिनटं खेळल्यानंतर ती नाही होत. बरं तिला फोन नाही दाखवायचा आहे, तिला खूप जास्त TV नाही दाखवायचा आहे तिला, आणि बाहेर पण किती घेऊन फिरणार ना तिला. त्याच्यामुळे मग भिंती रंगवून झाल्या आहे, फरच्या रंगवून झाल्या आहेत, भांडी आपटून झाली आहे, खेळणी तोडून झाली आहे. नवीन नवीन काय म्हणजे माझी पूर्ण एनर्जी जाते. घरी होती तर तेव्हाही जात होती, म्हणजे तेव्हा माझ्यासोबत घरच्यांचीही जात होती, इकडे असल्यावर फक्त माझी जाते. तर माझंच इतकं असं कन्फ्युजन होतं ना, कारण की आता ना असं वाटतं की हे जर सुटत गेलं ना, जर मी नाही आता अभ्यास वगैरे लागली माझ्या रुटीनला, तर ते कुठेतरी मागे पडून जाईल. म्हणजे मी फक्त ह्याच साईडला जाईल आणि जॉबकडे मी आयुष्यात कधी बघणार नाही. त्यात माझ्या नवऱ्याची जी काही लक्षणं दिसतात मागच्या 6-7 महिन्यापासून, तो कधीही सांगू शकतो उठ आपण शिफ्ट होऊयात म्हणून, because आहे त्याचे काहीतरी त्याचं आहे डोक्यात जे काही असेल ते, होतं नाही होत माहीत नाही. पण मी दुसरीकडे कुठे गेले तर तिथे फक्त यूट्यूबच्या पेमेंटमधनं काही नाही होत, बाहेरकडे कोलॅबरेशन्स नसतात. जेवढं जेवढं मला बाहेरचं नॉलेज आहे त्यावरनं सांगते किंवा जे काही असेल ते. त्याच्यामुळे मला ती लिंक पण तुटू द्यायची नाही. ॲट the same time माझा अभ्यासही होत नाही आहे आणि अभ्यास न झाल्यामुळे मी खूप फ्रस्ट्रेट होऊन जाते. आणि ह्या सगळ्या फ्रस्ट्रेशन मला ना नवऱ्यावर काढायचं आहे ना मला लेकीवर काढायचं आहे, तर माझं फोनवर निघतं की जा मला नाही शूट करायचा. तर असं होतं. I know त्यात तुमचाही काही तोटा नाही आहे, माझाच तोटा आहे जो काही आहे तो.
बट आहे हे रिअल आहे. आणि मग मी आता असं यायच्या वेळेस ठरवलं होतं की नाही, आपण ना सखीसाठी एखादी nanny बघूयात, म्हणजे मी पण घरात राहील, ती nanny पण घरात राहील, म्हणजे सखीकडे पण लक्ष जाईल, ॲट the same time मला माझ्याकडे पण थोडं लक्ष दिलं जाईल. कारण काय होतं ना, सकाळी माझी खूप धावपळ होते. फक्त हे आत्ताच नाही, आता मला तर 2-3च दिवस झाले इथे येऊन, पण मी घरी जायच्या आधी पण माझं सेम रुटीन होतं की माझी इतकी भयंकर धावपळ व्हायची. हे बघा, रुपया कुठे कुठे टाकला माझ्या लेकीने, सोफ्याच्या आतपार. तर माझी इतकी धावपळ होते, सकाळी निखिलचं ऑफिसला जायचं असतं, त्याच्यात सखी उठायची भीती असते मला, सखी उठते का, त्याच्या आधी हे आवरायचं, त्याच्या आधी ते आवरायचं आहे. ते आवरून झालं का, एक तर आमचं खूप आधीपासून ठरलं की काही झालं तरी स्वयंपाकाला आपण कोणत्या मावशी नाही लावायच्या, ते आपण घरातल्या घरातच करू जे काही असेल ते. बाकी कामांना आहेत ताई माझ्याकडे, आणि I know खूप बायका आहेत ज्या जॉब करून बाळ सांभाळून घर पण सांभाळता. मी कुठेतरी कमी पडते, त्यात माझं पण आहे. तर माझ्या मागे डाएट पण चालू होतं, थोडी एनर्जी पण कधी कधी लो लो असायची, वॉटर फास्टिंग पण सुरू होतं. तर ना माझं असं एक जे आहे ना डोक्यात ते रुटीन बसत नाही. मला हे पण करायचं आहे, ते पण करायचं आहे, दोघी नावांवर पाय ठेवल्यावर डुबतं हे माहिती आहे, बट स्टील मला असं वाटतं की माझं ते कुठेतरी मागे पडत चाललं आहे. किंवा आता बाहेर गेली, मित्रमैत्रिणींमध्ये गेली, कोणी म्हटलं मला लॉग इन करायचं आहे यार, आज मला नाही जमत आहे, आज माझा हा कॉल होता, आज माझं प्रोडक्शनचं लाईव्ह होतं. तर ते असं होतं की भाई आपलं गेलं वर्षभरापासून. आणि आता तर मला ह्या वीकमध्ये एवढं जाणवतं आहे, कारण 28 ऑफ ऑक्टोबर म्हणजे I think आजच 28 आहे. अरे झोपला वाटतं निखिल. I think 28 ऑक्टोबरलाच माझा लास्ट डे होता वर्किंगचा, जेव्हा मी ते सगळ्या फॉर्मॅलिटीज कंप्लीट केल्या होत्या. सो सारखं डोक्यात तर असं चालू आहे की नाही, म्हणजे आता जसं मी सांगते की निखिल कामासाठी जॉब करतो, पैशासाठी करत नाही, तसं माझं सुरू आहे की मला आता ते असं व्हायला लागलं की नाही मला हे शिकायचं आहे की किंवा कोणी म्हटलं अरे हे हे नवीन आलं आहे, हे माहिती आहे का तुला? नाही माहिती, कारण मागच्या वर्षभरापासून त्याच्याशी काही संपर्क नाही आहे, शिकायचा प्रयत्नही माझ्याकडनं होत नाही आहे, किंवा मला करायचं आहे पण मला तेवढा वेळही नाही मिळत आहे. नॅनीचं चालू होतं की ठेवूयात एक दिवसभर थोडं, म्हणजे काय होईल ना, सखीकडे दुर्लक्ष होणार नाही, तिला वेळेत खाली खेळायला नेता येईल तिला, की माझं काहीतरी काम चालू आहे, not about अभ्यास, की एखादं कोलॅबरेशनचं रील जरी द्यायचं राहिलं तरी ते 15 मिनटंही मला तो तिला बळजबरी TV नाही दाखवायचा तिच्या टाईमच्या पलीकडे जाऊन, बट ते होतं, मग माझी चिडचिड होते पुन्हा ते झाल्यावर. त्याच्यामुळे मी इतकी कन्फ्यूज आहे, मला फिगर आउटच होत नाही आहे. तर आता घरी गेलेली होती तेव्हाच वहिनीच्या नाईचं बिझनेसचं सुरू झालं, तर दोघी साईडला पडल्या, मीच त्याच्यात एवढी गुंतली गेली होती पहिले 8 दिवस की मला तिथे पण नाही कळलं. सिन्नरला आली घरी, तो एक जो टाईम असतो ना की नाही इथे बसूयात, तर सखी आई तात्यांकडे गेली तर आपण एवढा वेळ आपल्यासाठी काढूयात, तर तो सुद्धा मला मिळत नव्हता, कारण तिथे प्रायव्हसीचा खूप इश्यू आहे घरी, कंटिन्यू घरात कोणी ना कोणीतरी असतं. त्याच्यामुळे तिथे पण मला असं काही खूप असा बाण नाही मारता आला, म्हणजे मी माझं जे काही नेलं होतं ते बाहेर पण नव्हतं काढलं. एक मन मला असं म्हणतं की चल यार तनया तू एन्जॉय कर, लोकांना असं घरी बसून असं पैसा मिळत नाही, घरी बसून नाही म्हणता येणार, बट
कम्पेअर टू जॉब थोडे कमी कष्ट आहे असं मी म्हणेल. तर तसं पण होतं की यार तुला मिळतंय तर गप्प बस ना, सुखाने खा ना. हे मला बरीच लोकं सांगतात पण की गप्प बस, सुखाने खा, गिळत नाही का तुला? तर तेही पटतं मला. ॲट the same time कोणी असं भेटतं की यार नको फक्त याच्या मागे लावू, एखाद दिवशी बंद झालं तर काय करशील, गप गुमानं जॉबचं पण बघ, नवीन नवीन येत आहे, तुला आहे आणि मला आहे इंटरेस्ट पण आहे. तर मग ते ते हे ते हे असं कोणी भेटलं किंवा कोणी भेटलं किंवा कोणी म्हटलं जरी ना की यार नाही आज असं असं झालं, आज कोड फाटला, आज असं झालं, आज मॅनेजरशी भांडण झालं, तरी मला असं होतं की बाई आपलं नाही झालं आहे मागच्या वर्षभरापासून. तर खूप खूप अशी मीच अशी गुंगुंते. निखिलचं पण चालू आहे की तुझं 2-3 दिवसापासून काय चिडचिड चिडचिड चालू आहे. तर मलाच फिगर आउट नाही होते की nanny ठेवून मी माझा माझा अभ्यास करून सगळं हे करू की फक्त याच्यावर कॉन्सन्ट्रेट करू की नाही आता कारण की माझं असं होतं ना की दिवाळीनंतर आपल्याला जॉब पाहिजे, हे मी असं जानेवारीपासून ठरवत आली होती आणि दिवाळी संपली आणि माझा अभ्यासही नाही आहे की मी बरं हे आता मार्केट असंही नाही आहे की तुम्ही उठल्या सुटल्या इंटरव्ह्यू दिले तर तुम्हाला तुमची कोणी वाट नाही बघत आहे, तुम्हाला कष्ट करावेच लागणार आहे आणि ते कष्टच माझ्याकडनं नाही होते, माझ्यातच कमी आहे त्या गोष्टीची. त्याच्यामुळे माझं भयंकर असं काय ते होतं ना, जे फिगर आउटच नाही होते की मला आयुष्यात काय हवं आहे किंवा पुढच्या वर्षभरात मला काय हवं आहे ते. त्यामुळे खूप गणगण गणगण चालू आहे. त्याच्यामुळे असं कंटिन्युअस शूट वगैरे घ्यायची पण इच्छा नाही होते. तुमच्या कृपाने कोलॅबरेशन्स वगैरे मला खूप छान येत आहे, तिथे पण खूप वेळ जातो. त्या वेळेत पण स्क्रिप्ट द्यायची म्हणा, अर्जंट शूट करून द्यायचं म्हणा, त्यावेळेस पण सखीकडे होतं माझं थोडंफार दुर्लक्ष आणि तिच्याकडे दुर्लक्ष झाल्यावर पण माझी चिडचिड होते. आणि निखिलचं काम असं आहे, म्हणजे तो आत्ता तर आला, तर 3 दिवसापासून त्याने सेम गुण दाखवले जसे तो दिवाळीला जायचा ते दाखवत होता. 7ला जायचं, 4 वाजता घरी यायचं, 4 ते 6 सखीसोबत टाईम स्पेंड करायचा, 6 ते 10:30 पुन्हा त्याला काहीच घेणं देणं नसतं. घरात काय होतं, तो बेडरूममध्ये एकटा जेवतो, दार लावून त्याचे कंटिन्यू कॉल सुरू असतात. आणि मग सखीची बाहेर जी चिडचिड असते दाराच्या बाहेर की पापा मला घे घे ना, मला तिला धड बाहेर नेता येतं ना, त्याच्याकडे सोडता येतं ना, ती झोपत पण नाही रात्री निखिलशिवाय. तर हे जे चक्र आहे ना, हे चक्र मला कुठेतरी असं म्हणजे मला असं वाटतं की कोणीतरी बसा आणि मला समजून सांगा की तू हे हे कर, पण ते नाही होते. त्याच्यामुळे माझं खूप खूप भयंकर चिडचिड चालू आहे. चिडचिड नाही म्हणता येणार, पण मला योग्य काय तो मार्ग सापडत नाही आहे. तर तुम्हाला जर माझं हे बोलणं जे मी आत्ता बोलली आहे ते तुम्हाला कळलं असेल, मी अगदी मनापासून बोलली, तर do suggest me something की कारण की हे असं होतं ना की इकडे पण जायचं आहे, इकडे पण जायचं आहे, हे जे कंटेंट क्रिएशन करते यातही चांगला स्कोप आहे, तर हे बेटर आहे. But at the same time जे लहानपणापासून शिकलो आहे, ज्याच्यासाठी शिकलो आहे, हे तर आत्ता आलं आहे मार्केटमध्ये. इंजिनियर व्हायचं हे होतं, इंजिनियर व्हायचं, पैसा कमवायचा, इंजिनियर व्हायचं, हे शिकायचं, ते शिकायचं, तर ते कुठेतरी माझं
जात आहे मागे, तर त्याचं पण वाईट वाटतं आहे की यार जे शिकले किंवा जो आपला 5-6 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे तो आपण कुठे यूज नाही करत आहे. सो अशी काहीशी तर सुरू आहे, त्याच्यामुळे व्लॉग असे मागे पुढे मागे पुढे होत आहे. बट मी ट्राय करेल. इवन माझे मिनी व्लॉग्समध्ये पण मला काय कंटेंट शूट करावा ना ते असं कंटिन्यू कळत नाही आहे, कारण की असतेच गडबड मागे. सो यामुळे सांगितलं मी तुम्हाला माझ्या मनात जे काही होतं ते. असं आपण आपला व्लॉग आजचा इथेच संपूया. तुम्हाला जर आवडला असेल तर do like, share and subscribe. आणि यस, असंच प्रेम देत राहा मला सगळ्यांना, कारण जे काही चालू आहे माझं पोटपाणी ते तुमच्यावर चालू आहे सध्या, असं म्हणायलाही हरकत नाही. असं माझी मेहनत पण आहे आणि तुमचं प्रेम पण आहे असंही म्हणता येईल. सो येस, आणि आजकाल तुम्ही वहिनीला पण जे प्रेम देत आहे, मावशीच्या बिझनेसला पण जे प्रेम दिलं आहे, साडीच्या, वहिनीच्या आणि आईच्या बिझनेसला पण जे प्रेम दिलं आहे, सखी स्पार्कलच्या. सो हे असं अजिबात एक्सपेक्टेड नव्हतं मला. म्हणजे आई वर मावशीचा पण मी आता अमाऊंट नाही सांगू शकत, बट जे अजिबात एक्सपेक्टेड नव्हतं तेवढा सेल झाला. ॲट the same time जो सखी स्पार्कलचा जो आम्ही फर्स्ट टाईम जी माल मागवला होता तो लिटरली पहिल्या 8 दिवसातच संपलेला होता. आणि आता पुन्हा रिस्टॉक करतो आहे. आता आम्ही हळूहळू, आम्हाला माहीत नव्हतं असा एवढा छान प्रतिसाद येईल की आता आम्ही अजून त्याच्यात इन्व्हॉल्व व्हायचा प्रयत्न करतो आहे. म्हणजे माझं डोकं तिथे पण चालू आहे थोडं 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 मावशीचं पण, कारण त्यांना सोशल मीडियाची आयडिया नाही, त्याच्यामुळे थोडं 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 असं सगळीकडेच वाटलं जात आहे. असं मी 10 मिनटं खूप बडबड केलेली आहे, बट ते मला नाही होत तुमच्या सगळ्यांशी बोलल्याशिवाय. सो मी सगळं सांगते तुम्हाला. सो येस, तुम्हाला जर आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर do like, share and subscribe. असंच प्रेम देत राहा मला सगळ्यांना. आजच्या ब्लॉगमध्ये काय आवडलं ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. इथपर्यंत आलाच आहात तर छोटा हार्ट तो बनताय. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.